काल राहुल गांधीजी यांची प्रेस आपण पाहिली असेल त्याच्यात पण त्यांनी सांगितलं की पापाने वॉर रुकवादी पण एक्झाम लीक काही थांबू शकलेले नाही आहेत जसा नीटचा गोंधळ देशभरात आपण पाहतो तसा महाराष्ट्रात देखील एम एच सीई टीचा गोंधळ झालेला आहे तो आपल्यासमोर काही आणत आहे गोंधळ म्हणजे जर आपण पाहायला गेलं तर आपले पण लक्षात येईल की ही जे काही परीक्षा झाली सीईटीची टीची ती एवढी विचित्र झाली एवढ्या विचित्रप्रमाणे झाली की नक्की परीक्षा दिली कोणासाठी पैसे कमवण्यासाठी ह्या टी सीएल परीक्षा ऑर्गनाईज केली होती की मुलांची काय तयारी आहे हे बघण्यासाठी केलं होतं अरे जरा मागे फोनवर कोण बोलतो नक्की काय केलं होतं हे आपण लक्षात घेणं गरजेचं आहे एकंदर जर आपण महाराष्ट्रात पाहिलं तर आता पण आपण पहा पोलीस भरती जी सुरू आहे मला वाटतं पुण्याकडे पण थोडं आंदोलन सुरू आहे की पावसाळ्यात ही पोलीस भरती कशासाठी निवडणुकीच्या तोंडावर तुम्ही हा गोंधळ घालताय का त्या पोलीस भरतीमध्ये पण आपण जर एकाच जिल्ह्याचे धुळे जिल्ह्याचे जर क्वालिफिकेशन पाहिले कोण कोण पोलीस भरतीसाठी गेले साधारणपणे साडे सतरा साडे सतरा लाख विद्यार्थी किंवा ह्याच्यात ऍप्लिकेंट आलेले आहेत म्हणजे एकंदर महाराष्ट्रातली जॉबची परिस्थिती आपण पाहू शकता ह्याच्यात ऍप्लिकेंट कोण कोण आहेत पोलीस भरतीमध्ये पोस्ट ग्रॅज्युएट एकशे अडतीस आहेत बीएससी एकशे सहासष्ट आहेत बीएससी तीन आहेत बी एस डब्ल्यू आठ आहेत बी ए पाचशे सव्वीस आहेत बी फार्माचे साधारणपणे दहा आहेत बी कॉम चे ऐंशी आहेत हे एका जिल्ह्यातले आणि एका पत्रकाराने ट्विट केलेले म्हणजे एकंदर आपल्याला कळतं की महाराष्ट्रात शिक्षण आणि शिक्षणानंतर नोकरी किती खराब आता परिस्थिती झालेली आहे पण जो आम्ही ज्या पेपर बद्दल बोलत आहोत ज्या कॉमन एंट्रन्स टेस्ट बद्दल बोलत आहोत आमचे जे सेनेट सदस्य आहेत प्रदीप सावंत असतील राजन कोळंकरजी असतील या दोघांनी हा विषय हाती घेतला होता आपल्यातून देखील मला वाटतं अनेक बातम्यांमध्ये हे दिसलं न्यूजपेपर्समध्ये मध्ये देखील आलं होतं आता मूळ मुद्दा ह्याच्यात काय आहे आमची मागणी ही आहे की कोणालाही नको नकोय पहिलंच मी स्वच्छ आणि स्पष्टपणे सांगतो की सीईटी मध्ये रिएक्झाम कुठच्याही विद्यार्थ्यांना नकोय पण आज जो गोंधळ झालेला आहे तो ह्या परीक्षा तुम्ही कशा घेतल्या त्याच्यानंतर मार्क कसे दाखवले आणि आता रिझल्ट जो लागलेला आहे त्याच्यावरनं गोंधळ झालेला आहे पहिला गोंधळ हा आहे की ह्या पेपरमध्ये सीईटी मध्ये सी टीची सी टी सेलची स्वतःची एक नोटीस आलेली आहे रिवाईज नोटीस आलेली आहे त्याच्यात तुम्हाला सांगतो एकंदर तीस सेशन मध्ये एक पे, दोन पेपर घेतले होते सीईटी जी एंजिनिअरिंग साठी आहे त्याच्यात चोवीस बॅचेसमध्ये एक पेपर दिला गेला किती चोवीस म्हणजे जी नीट आपण एका पेपरमध्ये देशभरात देतो ह्या महाराष्ट्रामध्ये आपल्या महाराष्ट्रामध्ये सीईटी सेलनी एक पेपर चोवीस बॅचेसमध्ये वेगळ्या वेगळ्या घेतला त्याच्यात अर्थात वेगळे वेगळे प्रश्न होते सिलेबस वगैरे काही आधी कोणाला सांगितलं नव्हतं पण त्या चोवीस पेपरमध्ये ह्या अनेक वेगळ्या बॅचेस बसल्यानंतर साधारणपणे ऑब्जेक्शन घे गेन, घेण्यासाठी तुम्हाला हजार रुपये लागतात जर तुम्हाला वाटलं की तुम्ही कुठेतरी पेपरमध्ये काही चूक केली आहे सी टी सेलकडून काही चूक झाली आहे किंवा उत्तर पत्रिकेत काहीतरी तुम्ही चुकीचं त्याच्यात दाखवलेलं आहे आणि मला करेक्शन पाहिजे साधारणपणे हजार रुपये घेतात बरोबर ना प्रदीप आता ते हजार रुपये किती जर घेतले आहेत तर चौदाशे पंचवीस ऑब्जेक्शन्स ह्या पेपर मध्ये आले म्हणजे तुम्ही आता त्याच्यात जे काही इक्वेशन इक्वेशनशे पंचवीस इंटू हजार किती झाले एवढे पैसे ह्या सीईटी सेलनी कमवलेले आहेत त्याच्यात दोनशे बत्तीस युनिक ऑब्जेक्शन आहेत आता चुका तरी किती याव्यात ज्या विद्यार्थ्यांनी काढलेल्या आहेत म्हणजे तुम्ही लक्षात घ्या या सीईटी सेलनी किंवा ज्यांनी पेपर सेट केला त्यांनी चुका काढलेल्या नाही आहेत ह्या पेपरमध्ये चुका झालेल्या आहेत ते किती असतील तर माझ्याकडे हे एक पान आहे दुसरं पान आहे तिसरं पान आहे म्हणजे विचार करा जो पेपर तुम्ही लिहताय त्या त्या पेपरमध्ये चुका ह्या चोपन्न चुका आहेत म्हणजे पहिलं तर ह्या एक्झामिनेशन जे सेट केलं त्यांची परीक्षा घेतली पाहिजे की त्यांची योग्यता काय आहे हे पेपर सेट करण्याची हे कमिशनर नक्की कोण आहे त्या सीईटी सेल चे अजून निलंबन का नाही झालंय चोपन्न चुका एका पेपरमध्ये येऊ शकतात का हा पण विचार करणं गरजेचं आहे आता त्याच्यावर पुढे काय दिलंय आता चुका बघा कशा कश्या फिजिक्समध्ये एक दोन तीन चार पाच ह्या सगळ्या चुका फिजिक्समध्ये आहेत या फिजिक्स मधल्या चुकांमध्ये ऍक्शन टेकन एक सुद्धा त्याच्यातलं ऑप्शन बरोबर नव्हतं म्हणजे हे सी क्यू असतं चार तुम्हाला ऑप्शन दिले जातात आणि चार ऑप्शन मधून एक ऑप्शनवर टिक करायचं असतं त्या चारीच्या चारी, चारी उत्तरांमधून जे ऑप्शनल उत्तर असतात एक सुद्धा उत्तर बरोबर नव्हतं असा पेपर सेट होऊ शकतो का बरं त्याच्यात मग आता पुढे काय दिलंय आणि रिमार्क काय दिलेत त्या विद्यार्थ्यांचं पुढे काय मग कोणाला फुल मार्क दिलेत कोणाला ग्रेस मार्क दिलेत कुठे चेंज इन आन्सर की दिलेली आहे म्हणजे मुद्दा असा आहे की पहिलं तर चोपन्न चुका या चोवीस पेपरमध्ये या सीईटी टी सेलनी केलेल्या आहेत हा विषय आपण लक्षात घ्या दुसरं म्हणजे हे सगळं झाल्यानंतर मला वाटतं तीन दिवस होते त्या विद्यार्थ्यांकडे पूर्ण पेपर त्यांचा तपासायला बरं तो पेपर पण त्यांना हाती येत नाही तो पेपर लगेच त्या याच्यावरनं गायब होतो वेबसाईटवरनं आणि जे उत्तर येतं किंवा जे तुमचे मार्क येतात मार्क तुम्हाला दिसत नाहीत पर्सेंटाईल येतं आता पर्सेंटाईलमध्ये गोंधळ असा झालेला आहे काही काही ठिकाणी कमी मार्क मिळूनही जास्ती पर्सेंटेज मिळालेत आणि काही काही बॅच मध्ये चांगली मार्क मिळूनही कमी पर्सेंटेज मिळाले आमचा पहिला सवाल ह्या सीटी टी सेल ला हाच आहे की तुम्ही हे जे पर्सेंटाइल ठरवलेलं आहे ते कसं ठरवलेलं आहे काय गणित बसवलं तुम्ही हे पर्सेंटाइल ठरवण्यासाठी कारण ह्या पर्सेंटाईजवर तुम्हाला ऍडमिशन पुढची मिळणार आहे तर ते पर्सेंटेज तुम्ही ठरवले काय काय इक्वेशन आहे हे तुम्ही सगळ्या विद्यार्थ्यांना बोलू आम्हाला पण बोलू नका जनता दरबार घ्या पाहिजे तर मंत्र्यांनी जनता दरबार घ्यावा मंत्र्यांचा याच्यात इंटरेस्ट असला तर आणि त्यांनी जनता दरबार घेऊन विद्यार्थ्यांना दाखवावं की हे पर्सेंटाईल कसं ठरवलेलं आहे उत्तर एक जे प्रदीपजी आणि राजनजी आलं ते उत्तर असं होतं जे सीईटी सेलकडून आलं जेव्हा त्यांनी परवा तोंडी चर्चा केली की काही काही पेपर कठीण होते आणि काही काही पेपर सोपे होते म्हणजे तुम्ही विचार करा एकच पेपर ची एंट्रन्स टेस्ट चोवीस बॅचमध्ये वेगळी वेगळी घेतली आता हे कठीण पेपर होते की सोपे पेपर होते हे कोणी ठरवलं म्हणजे काही काही एका बॅच मध्ये चांगले मार्क मिळाले तो सोपा पेपर झाला का पेपर सोपा पेपर आणि सेट कोण हा दुसरा विषय विषय आहे आहे तिसरा की करतो बॅच मधून अजूनही टॉपर कोण कौन हे कोणालाच माहिती नाही आहे खरं तर पर्सेंटेजची गरजच नाही आहे मुळात जर तुम्ही आन्सरशीट जसं सगळ्या विद्यापीठांमध्ये मिळतं काही ठराविक पैसे दिले की ते आन्सरशीट मिळतं असं आन्सरशीट ह्या पेपरमध्ये का नाही मिळत ह्याच्यात काही नॅशनल सिक्युरिटी थ्रेट आहे का न्युक्लिअर बॉम्ब वगैरे रसायन आहे का याच्यात की आम्ही आता आन्सरशीट देऊच नाही शकत तुम्हीच दिलेलं उत्तर आहे नाही मग तुम्ही आन्सरशीट का नाही देऊ शकत बरं प्रत्येक बॅच मध्ये चोवीसच्या बॅच मध्ये दाखवा ते दाखवायला तयार नाही आन्सरशीट दाखवायला तयार नाही पर्सेंटेल काढले कसे दाखवायला तयार नाही पण तुम्हीच तुम्ही सांगताय की काही काही पेपर कठीण होते काही काही पेपर सोपे होते पारदर्शकता ह्याच्यात का नाही आहे ह्याचा प्रश्न आज सगळे विद्यार्थी करत आहेत आणि मग मूळ मुद्दा हाच येतो की ही एक्झॅम मध्ये मेरिट आहे की नाही आहे नक्की ह्याच्यात तुम्ही काय साधत आहात तुम्ही पर्सेंटाईल मधून नक्की काय साधलं आहे हे जे उच्च शिक्षण मंत्री आहेत त्यांनी आम्हाला उत्तर द्यावं कारण त्यांचं जे आहेत आपण पाहत आहे त्यांना त्यांच्या खात्यात इंटरेस्ट नसतो प्रभारी केलेत पर्यावरण मंत्र्यांना महाराष्ट्राचे प्रभारी केलेत आता इकडचे जे मंत्री आहेत कुठच्या दुसऱ्या निवडणुकीत प्रभारी आहेत का आम्हाला माहिती नाही पण एकंदर जर आपण पाहिलं तर मिंदे सरकार असं ह्यांनी देशाच्या विद्यार्थ्यांचं वाटोळच करायचं हे ठरवल्यानंतर हे असं सगळं लोकांसमोर यायला लागतं आता काही काही आमच्याकडे आन्सर शीट आहेत आम्ही त्या दाखवू शकतो आणि दाखवायच्या देखील नाही आहेत कारण त्याच्यावर काही विद्यार्थ्यांची नावं वगैरे आहेत पण झिरो पॉईंट सेव्हन ह्याला जास्ती पर्सेंटेज मिळाले सिक्स पॉईंट फाईव्ह ह्याला कमी पर्सेंटेज मिळाले हा अर्थ काय याच्यात आमची मागणी हीच आहे की ह्या पूर्ण प्रक्रियेत पारदर्शकता यावी जे मार्क आहेत ते दाखवावेत शीट द्यावेत आणि जे टॉपर आहेत ते दाखवायत पर्सेंटेजची गरजच नाही सोल्युशन एकच आहे जसं मी सांगितलं की जे आता एक चोपन्न जी चुका झालेल्या प्रत्येक ऑब्जेक्शन जे रेज झालेले चौदाशे पंचवीस ऑब्जेक्शन जे असतील योग्य असतील किंवा अयोग्य असतील त्याचे पैसे त्यांनी विद्यार्थ्यांना परत द्यावे हजार रुपये त्यांनी काढलेले त्याच्यातून हा स्कॅम पण असू शकतो की जास्तीत जास्ती चुका सीटी सेल कडून व्हाव्यात म्हणजे ऑब्जेक्शन होतील ऑब्जेक्शन झाले की त्या सीईटी सेलची जी एजन्सी आहे त्यांना पैसे मिळतील हजार आता तुम्ही बघा चौदाशे पंचवीस चुका आणि इंटू हजार केलं तर किती पैसे होतात आता हा एक विषय झाला हे आहे की प्रत्येक तुम्ही तुम्ही मार्क जाहीर करा ना द्या जर विद्यार्थ्यांसाठी ती तीन ती दिवस तुम्ही ओपन ठेवली होती आन्सरशीट मग कोणी स्क्रीनशॉट काढलं तर त्याच्यावरही त्यांनी ऑब्जेक्शन घेतले की तुम्ही स्क्रीनशॉट काढलाच कसा काय नक्की तुम्हाला लपवायचा प्रयत्न आहे त्याच्यातून पुढच्या वर्षी एक बॅच झाली पाहिजे पुढच्या वर्षी पासून एक पेपर झाला पाहिजे आणि ते आम्ही आमचं सरकार आनंद करू आमचं सरकार ह्या ऑक्टोबर नोव्हेंबर नोव्हेंबरमध्ये बसल्यानंतर आम्ही करू दुसरी गोष्ट मी आतापासून सांगतो की पारदर्शकता आतापासून आली पाहिजे जा। ह्याच्यावर चौकशी लागली पाहिजे आणि जे जा कमिशनर आहेत ते सस्पेंड झाले पाहिजेत थांबताना दिसतच नाहीये आपण पहा सगळीकडे जो एक उद्रेक दिसत आहे आपल्याला तो जॉब जरूर दिसत आहे मग आरक्षणाची मागणी असो की कुठची असो ही साधारणपणे आपल्या देशात बेरोजगारी वाढत चालली आहे रोजगार हवेत तरुणाई वाढत चाललेली पण तरुणाच्या हाताला रोजगार नाहीत आणि जे आम्ही सतत सांगत आलेलो आहे की आमचं हिंदुत्व हृदयात राम पण हाताला काम आहे आज आपण बघतोय भाजपाच्या हृदयात ना राम आहे ना खरं बोलत आहेत ना तरुणांना हाताला काम देत आहेत आणि मूळ मुक्त हाच आहे की ह्याच्यावर कुठे ना कुठेतरी मिंदे सरकार बोलणार आहे की नाही की पुन्हा एकदा आम्हाला आंदोलन करायला लागणार आहे विषय नीट के बारे में भी जो आपने है, तो मुझे सभी हम लोग कह रहे हैं इसलिए तो अभी एग्जाम कैंसिल हुई है वो घोटाला तो है ही लेकिन अगर आप देखें तो देश में कोई सीरियसनेस नहीं है

तो त्यांनी पहिलं ला मार्गी लावा टॉपर्स कोण आहेत बॅच वाईज चोवीस बॅचेस दाखवले टॉपर कोण आहेत मार्क द्यावे पर्सेंटेजची काय गरज आहे मार्क द्या तुम्हाला पर्सेंट कळतील आणि तुम्हीच ठरवता कुठचा पेपर कठीण कुठचा पेपर सोपा तात्पुरतं किती द्यावी कारण हा जो गोंधळ आहे दोन तीन मुलांनी स्वतःला काही बरं वाईट करायची वगैरे पण पत्र लिहिलेली आहेत मग ह्याला जबाबदार मंत्री राहतील का हिंदी मे बी एम एस सी टी पूरा घोटाला क्या है कितने छात्र प्रभावित हुए हैं और अभी की क्या स्थिति है जैसे नीट का घोटाला हुआ था आपने देखा होगा नीट में तो अभी तो एग्जाम्स कैंसिल की गई है देश भर में ये नीट हुआ और उसके बाद एग्जाम्स कैंसिल हुए यहाँ महाराष्ट्र में एम जो एंट्रेंस एग्जाम होती है उसका भी ऐसे ही कुछ दुर्भाग्यपूर्ण घोटाला दिख रहा है हमारी ये मांग नहीं है कि इसमें री एग्जाम हो किसी की भी मांग नहीं है री एग्जाम हो लेकिन ये एम लगभग 24 बैच में ली गई एक पेपर 24 बैच में किया गया उसमें भी रिजल्ट्स अगर आप देखें तो रिजल्ट्स के पहले ही जो बच्चों ने विद्यार्थियों ने ऑब्जेक्शन लिए है 1425 ऑब्जेक्शन है हर ऑब्जेक्शन के लिए हजार रुपए लिए जाते हैं अगर आपने देखा होगा तो इस पेपर में इंग्लिश हो फिजिक्स हो केमिस्ट्री हो मैथ्स हो लगभग बायोलॉजी हो चौपन गलतियां है मिस्टेक्स है हैं इस पेपर में और ये सब ग्रेस मार्क्स में दिए हैं उन्होंने तो ये ग्रेस मार्क्स किसको मिले हैं किसने प्राप्त किए हैं अगर आपने देखा होगा तो हमने ये भी मांग की है कि क्लैरिटी हो सिर्फ परसेंटाइल में नहीं तो मार्क्स किसको क्या मिले हैं आंसर शीट मिले आंसर शीट दिखाया जाए पारदर्शकता हो इसमें कौन सी ऐसी बड़ी बात है या नेशनल सिक्योरिटी की बात है कि इसमें पारदर्शकता नहीं है बात यही है हम सिर्फ यही मांग रहे हैं कि किसको कितने मार्क्स मिले कौन टॉपर है क्या मेरिट है ये पता अकाउंटेबिलिटी चाहे पेपर लीक हो चाहे इस तरह का घोटाला हो अकाउंटेबिलिटी कहीं भी सेट होती हुई नजर नहीं आ रही आप क्या मानते हैं? अकाउंटेबिलिटी तो है ही नहीं पेपर घोटाला हो या रेल का कोई एक्सीडेंट हो कौन अकाउंटेबिलिटी दे रहा है देश में नो नो नेट नेट नॉट नीट मला वाटतं पुण्याकडे आंदोलन पण झालेलं आहे आणि आपण पाहत असाल पोलीस भरती पण ज्या परिस्थितीत होते इस्टर्न एक्सप्रेस हायवेला होते वगैरे ही सगळी परिस्थिती एकदमच वाईट असते कमीत कमी सुविधा दिल्या जातात त्या सगळ्या विद्यार्थ्यांना किंवा तरुण मुला मुद्दा हाच आहे की त्या लोकांचं पण ऐकून घ्यावा आहे नक्की एक मागणी आहे की आत्ताच भरती व्हावी दुसरी मागणी आहे की पावसानंतर व्हावी त्याच्यात योग्य तो मार्ग काढावा पण तो पण विषय एवढा मोठा आहे आपण पहा

नाही पहिल्यांदा ह्या चुका पाहिल्यानंतर चोपन्न चुका पाहिल्यानंतर मला वाटलं इलेक्शन कमिशन हा पेपर घेतलाय की काय नोंदणीचा घोळ मोठा झालेला आहे काल अनिल देसाई साहेब आणि अनिल परब साहेब यांनी सीईओ इलेक्शन कमिशनची भेट घेतली त्याच्यात देखील मला वाटतं साडेबारा हजार नावं कमी केली गेले के आहेत ज्यांच्याकडे रिसीट आहे म्हणजे ही सगळी निवडणूक सेटिंगही चालली आहे का अच्चाँगे। अच्चाँगे। नीट आगे। आगे में तो हम अभी सीई टी के बारे में बात कर रहे हैं जो नेट का विषय तो कल राहुल जी ने लिया और वो देश भर में हुआ है ये महाराष्ट्र सीई टी के बारे में ये महाराष्ट्र सीई टी की जो हम मांगनी कर रहे हैं मांग कर रहे हैं वो स्वच्छ है स्पष्ट है हम री एग्जाम की मांग नहीं कर रहे हैं हम यही कह रहे हैं कि जो मार्क्स मिले हैं विद्यार्थियों को वो आप बताओ क्या कितने मार्क्स है क्योंकि छुपाने में क्या मतलब रहता है ठीक आहे शेवट के तुम्ही शेवटचं म्हणजे संपवतो बघा एक महत्वाची गोष्ट हिच मी आत्ता पण हाच विषय घेतला होता की आरक्षणाची पण जी मागणी आहे महत्वाचं म्हणजे आज जरी कोणालाही दिलं तरी जॉब्स कुठे जो आज महाराष्ट्र सरकारने घोळ घातलेला आहे पोलीस भरती असेल मग त्याच्या आधी तलाठी भरतीचा विषय होता दोनशे मार्काच्या पेपरमध्ये दोनशे चौदा मार्क मिळाले होते पेपर फुटीचा विषय आहे सगळे जे उद्योग आपल्या राज्यातून चाललेले आहेत गुजरातला जर चुकून हे विधानसभा जिंकले तर आपलं मंत्रालय देखील नेतील गुजरातला मुख्य गोष्ट ही आहे की आज सामाजिक थेट एवढ्यासाठीच निर्माण होत आहे कारण सामान्य नागरिकाला आज जॉब्स मिळत नाहीत हाताला काम नाही मिळत तर त्या सविस्तरपणे आज हा विषय असेल उत्तर प्रदेश असेल जातीय राजकारणामुळे मागे राज्य राहिलेलं आता महाराष्ट्रात देखील जातीय राजकारण पाहिल्या भेटतं ओबीसी असेल मराठा समाज असेल महाराष्ट्राचा देखील जो प्रगती मार्ग आहे तो कुठेतरी अडचण निर्माण होईल काय याच्या उत्तर फार पण uh, आज मी देणार नाही कारण आज विषय विद्यार्थ्यांचा आहे मुख्य गोष्ट ही आहे कारण आजपासून मला वाटतं ऍडमिशन uh, प्रक्रिया सुरू झालेली आहे आम्ही ह्याच्यात राज्यपालांची पण भेट घेणार आहोत कारण सरकारकडून काहीच अपेक्षा नाही they have whatever has been brought to their notice they have taken due note of it and we have told them also that hardly 4 or 5 days are left on 26 the elections uh, polling will be taking place so it is their duty when they have issued the supplementary and the names were excluded it is their duty to check and if the exclusion was proper as far as their contention then they have to explain it that this because of this reason your form was rejected

बिकॉज मला वाटतं एकंदर आपण पाहिलं असेल महाराष्ट्रात कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती आहे एकदमच खराब होत चाललेली तरी देखील ह्या विषयावर मी थोडी माहिती घेऊन बोलीन कारण मला माहिती नसताना त्याच्यावर बोलायचं नाही थोडी अजून माहिती घेऊन मी बोन प्रश्न आहे जो पेपर हुआ है। क्या, किस तर्ट मुझे लगता है कि आप आप उन्होंने काफी सारे मांगे की, है। चुनाव के पहले जो मांगे की है उसके बाद भी जो मांगे की है वो तो है ही लेकिन मैं सिर्फ उनसे यही कहूंगा जो अनुभव के बोल है स्पीकर का पद जो है वो एक तो जदयू के पास रखिए ना तो टी के पास रखिए नहीं तो आपको री इलेक्शन का भी मौका नहीं मिलेगा तो को रहे हैं नहीं मुझे लगता है कि ये सारे विषय मैं बाद में लूंगा विद्यार्थियों का, e. का विषय है, है और हम सरकार से जवाब अपेक्षित है, है रही बात कुछ सुपारी वाले पार्टियों की उसमें मैं नहीं जाता क्योंकि वो हर चुनाव में जागृत होते हैं और कुछ ना कुछ यहाँ वहाँ पब्लिसिटी सेंड करते हैं वोटों की बंटवारा करते हैं और फिर धन्यवाद vai <laughs>